कुठला असा नाखवा बघितला का तुम्ही मित्रांनो? का डायरेक्ट एवढी सोन्याची बघा कोलबी, कोलबीने तुम्ही बोलू शकता करपाल, करपाल एवढी साईज आहे. आणि त्याच्यामध्ये बघ कोलबी, कोलबी, कोलबी बाय बघा बारीक मोती कोलबी मिक्स.
तिथून मग तो खेच खेच.
बघा एका डोलीची एवढ्या कोलब्या बघा, कोलब्या कोलब्या. आता चिंबोरी आहे बोयट्यात, का मस्त कोलबी आली आपल्याला. एक चिंबोरी आहे, कवटाची चिंबोरी, किती छोटी आहे तरी कवटाची चिंबोरी बघा. ही एक कवटाची आहे, ही पण झाली असेल, ती एक कवटाची, नको तरी असू दे. ही एक कवटाची बघा, अंड्यावाली चिंबोरी, किती अंडे आहेत बघ. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत डोलीवर नाखवाच्या सोबत. तर मित्रांनो आज आपण आलो डोलीला आणि आपल्यासोबत आहे बघा नाखवा, कोलबी नाखवा, नावा नावा गावामधला कोलबी नाखवा. आणि नाखवा बघा कोलबी डायरेक्ट सोन्याची कोलबी बघा, सोन्याची कोलबी आणि सोन्याची किती मध्ये गंठन डायरेक्ट डोलीवर. कुठला असा नाखवा बघितला का तुम्ही मित्रांनो? का डायरेक्ट एवढी सोन्याची बघा कोलबी, कोलबीने तुम्ही बोलू शकता करपाल, करपाल एवढी साईज आहे. आणि आपला हा नाखवा आहे. तर आपण आलोत नाखवासोबत डोलीला. आता आपण साडे अकरा वाजले दरम्यान आलोत. तर आता आपण डोली लावणार आहेत. तर आपल्याला डोलीची मच्छी किती भेटणार आहे मला बघायला भेटणार आहे. तर डोली आता आपण लावायला सुरुवात करू. आता साडे अकरा वाजलेत, एकच्या दरम्यान आपण पाणी सुकायला सुरुवात होईल. तर आपण डोली लावायला सुरुवात करू आणि जी आपल्याला डोलीला मच्छी भेट भेटेल ते तुम्हाला दाखवतो. तर चला थोडासा आपण रेस्ट करू, डोली लावू आणि डोली लावल्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला मच्छी किती भेटते. तर चला जाऊया. तर मित्रांनो बघा आपली पहिली डोल टाकायला सुरुवात केली आणि आपला डोलीचा नाखवा तिथं उभा आहे मस्तपैकी सोन्याची चेन घालून. आता आपले डोली टाकायला पहिली सुरुवात केली आणि मस्तपैकी आता वाजलेत एक आणि पहिली डोल लावायला सुरुवात केली. आणि आपली नाखवाची नवीन बोट मस्त की आपली नाखवाची नवीन बोट, मोठी बोट, त्या आपल्या जुन्या होडीपेक्षा म्हणजे जुन्या बोटीपेक्षा नवीन बोट, एकविरा आई बाबाची पुण्याई. तर तुम्हाला उजडल्यावर दाखवते आपले नाखवाची नवीन मोठी बोट. आता सध्या तर सुरुवातीला आपल्याला डोली लावायचं काम चालू आहे. तुम्हाला बघितलं असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये कशी डोली लावतात, तर थोडंसं आपण दाखवतो डोली कशी लावतात ते. तर नॉर्मल नाखवा आपला दगड लावतो खालच्या बाजूला आणि नंतर मग वरची बाजू बांधून टाकेन डायरेक्ट दुसऱ्या बाजूला. अशी आपली डोल एक साईड पाण्यात टाकले आहे. तर आता मस्त की नाखवा काम करतो डोलीचा लावायचा. बघू आपल्याला आज काय किती कोलबी भेटते आणि दुसरी कुठली मिक्स मच्छी भेटते. तर मित्रांनो आपली लास्टची डोल म्हणजे आपले टोटल चार डोली मांडायच्या होत्या, त्यातून तीन मांडलेल्या आहेत. आता आपली लास्टची डोल लावायला लास्टची डोल लावायला सुरुवात केली आणि ती लावून झाल्यानंतर ना आपल्याला झोपायचं आहे, कारण तेवढा वेळ जागायचं नाही. कारण आल आपण तरी अकरा वाजता आलतो आणि अकरा साडे अकराला आलतो आणि एकला लावायला सुरुवात केली. आता एक बोल दीड वाजला असेल, तर आपल्याला कमीत कमी पाचपर्यंत तरी आपल्याला डोली उचलायच्या आहेत. तर आपला नाखवा आहे ते लास्टची डोल लावतोय, ती लावल्यानंतर आपण झोपू आणि डायरेक्ट पाच वाजता उठू. आणि आपल्याला पाच वाजता काय भेटते तुम्हाला दाखवते मस्तपैकी आपला मावरा डोलीचा. खूप दिवसांनी आलतो डोलीवर, आपल्या नाखवाच्या नवीन होडीवर. तर ही डोल लावून घेऊ आणि थोडा रेस्ट करू आणि आपल्याला काय मावरा भेटते तुम्हाला दाखवते. तर चला भेटू आता डायरेक्ट सकाळी पाच वाजता. तर मित्रांनो बघा पहिलीच कोलबी, बघा कोलबीची साईज बघू शकता, एकदम मोठ्या साईजची कोलबी आहे बघा. आपली डोलीची बघा सुरुवातीलाच कोलबी मस्त आहे. सुरुवातीच्या पोतावरच आपल्याला कोलबी यायला सुरुवात झाली. म्हणजे डोलीला आपल्या कोलबी असणार, कारण कोलबी उडते पाण्यावर, तर लगेच मस्त आपल्याला आता आपला अजून पॉईंट येईल ना तेव्हा आपल्याला समजेल किती कोलबी आणि किती मिक्स मावरा भेटते ते.
कशी तरी भरली होती रमाची. हं?
तर मित्रांनो आपला पहिलं डोलीचा ना पहिला पॉईंट आलेला आहे. पहिल्या पॉईंटवर आपल्याला नाखवा दाखवेल काय कोलबी तर दिसते, दुसरं काय भेटते कसं दिसेल आपल्याला. चिंबोरी वगैरे मला दिसली पहिले, कोलबी तर आहेच, कोलबी जास्तच आहे मित्रांनो. आता नाखवा असं काय करतोय मालूम माहिती आहे, कारण जास्त कोलबी आले असेल उचलायला जास्त जोर नको येण्यासाठी पहिले थोडासा अर्धा पार्टिशन करून वरती खेचतोय, म्हणजे जास्त जोर नाही येणार, म्हणजे दोन वेळेला आपल्याला डोल खेचायला लागेल. ठीक आहे, खूप खूप आपल्या डोलीमध्ये आला मोठासा लाकूड आणि त्याच्यामध्ये बघ कोलबी, कोलबी कोलबी बाय बघा बारीक मोठी कोलबी मिक्स.
मग मग
आणि याच्यामधून कोलबी कशी मस्त बघा, लाल लाल वडा आहे बोयटात, कोलबी कोलबी निघतात मधीत मधीत छोटी मोठी कोलबी मिक्स. आणि यातून आता अर्धी आलेली अजून कोलबी.
इधर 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 तिथं मग तो खेच खेच
बघा एका डोलीची एवढ्या कोलब्या बघा, कोलब्या कोलब्या. बघा चिंबोरी आहे बोयट्यात, का मस्त कोलबी आली आपल्याला एका डोलीमध्ये भारी कोलबी आली बघा, एकदम क्वालिटीचं मावर आहे बघा. कोलबी बोलशील तर मित्रांनो छोटी मोठी मिक्स मस्त की लाल लाल बघा, एकदम भरलेली चिंबोरी, ही एक चिंबोरी. तर मित्र मग आपली दुसरी डोल घ्यायला सुरुवात केली. तर पहिल्या मावराचा एकदम बेकार मावरा आला बघा, चिंबोऱ्या भरलेल्या इथ्यांच्या बघा, तीन चार वरतीच आहेत, आतमध्ये असतील ते वेगळ्या, हे चार आहेत मग ते वरतीच आहेत, त्याच्या आतमध्ये असतील ते वेगळ्या. बघा आपल्या दुसऱ्या डोलीला सुरुवातीचा पॉईंट खेचला आहे. आता आपल्याला लास्टच्या पॉईंटपर्यंत बघू किती. इकडे लास्टचा पॉईंट गेला आहे खाली दिसतो तुम्हाला. इकडे समजेल किती भेटते आपल्याला या डोलीमध्ये. पहिल्या डोलीमध्ये तर एकदम भारी काम झालं आपला. आता दुसऱ्या डोलीला काय भेटतं बघू. आता नवीन नवीन छोटी चिंबोरी बघा किती आली. आता नवीन नवीन छोटी चिंबोरी येईल, छोटी छोटी पिल्लं, पण ते आपले काय कामाचे नाही, आपण त्याला सोडून देऊ. जेव्हा आपण कोलंबी आपली मच्छी निवडाचं काम असेल तेव्हा. इथं पण चिंबोरी बघा, टन भरलेली चिंबोरी. जेव्हा झाले इधर येते चिंबोरी, जेव्हा झाले असं आपटण्याचं काम करतात तेव्हा जेव्हा मच्छी येते ना वन साईडला एका जालीच्या राहते, त्यासाठी ती मच्छी वन साईड आपली जाली ना एक साईडला आपटतात. म्हणजे जी इकडून वरती असेल ना जालीला अडकलेली ती पूर्ण खाली जायची, म्हणून ते असे उचलून परत आपटतात. कारण मच्छी अशी नॉर्मल एक दोन एक दोन राहतात की एक चिंबोरी अशी चिंबोरी वगैरे राहते, कोलंबी राहते, वाकटी वगैरे असली ना का राहते. तर मित्रांनो परत बघा नाखवा तसाच आपला दोन वेळा जाली घ्यायला लागेल असा करतोय, कारण नाखवाला माहिती आहे तेवढी कोलंबी पडते, म्हणून नाखवा पहिले निवडायचं काम करतोय. दोन भाग करून डायरेक्ट एकदाच डोल घेतो. या डोलीला थोडीशी कमी दिसते मला. कोलंबी पाण्यातला साप आहे, निवख्यात बोईटात माकली पण आले बघा, मोठी माकली आहे, माकली माकली कशी बाहेर आले माकली माकली. या डोलीला थोडी कमी आहे, या डोलीला जास्त आहे. कोळबी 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 मिक्स मावा भारी क्वालिटी कोळबी एकदम भारी एकदम मित्रांनो. आता दोन डोली झाल्या आहेत, अजून दोन डोली पण घ्यायला सुरुवात करू. तर मित्रांनो काही तिसरी डोल खेचायला सुरुवात केली. तर तिसऱ्या डोलीमध्ये आपल्याला किती कोलबी किती चिंबोऱ्या त्या दुसऱ्या काय भेटते.
खड्डा कितना है?
तर मित्रांनो का तिसरा डोलीचा आपला मावरा हे किती येते बघू आता वरती आल्यावर समजेल.
कोलबी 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 बघा कसली आहे कोलबी. कोलबी आहेत, बोईटात, बोईटात अजून आहे इथं, अजून एक भाग आहे. तर मित्रांनो बघा कोलबी कसली भारी आहे, एवढ्या साईजची कोलबी आहे. याच्या पण मोठी आहे आणि याच्या पण छोटी आहेत, मीडियम साईजचे आहेत. आणि माकली बघा कसली आपली मोठी माकली. मावर आता काढतील तेव्हा मला दाखवते, फक्त जालीमध्येच आहे. आता ही लास्टची डोल आहे आपली. लास्टच्या डोलीमध्ये आपल्याला किती अजून मावरा भेटतो, मग डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट डोलीमधून मावरा काढल्यावर दाखवतो. तर मित्रांनो चौथी डोलीचा मावरा बघा एवढाच, जास्त नाही आहे. चौथ्या डोलीला आपल्याला कमीच मिळाला आहे. कोलबी बोईटा बघा, मोठी मोठी कोलबी आहे बघा इथं. बोईटा आपली डोल आहे बघा. चिंबोर बघा, ही अंड्यानवाली चिंबोरी आपल्याला आले, हिला आपण सोडून देऊ. हे इथं अंड्यानवाली चिंबोर आहे, चिंबोरे चिंबोरा. पहिली डोल आणि पहिल्या डोलीचा तीन डोलीमध्ये एवढा मावरा नाही भेटला तेवढा एका डोलीमध्ये मावरा भेटला आपल्याला बघा. म्हणजे एका डोलीने तीन डोलीचं काम केलं. आणि चिंबोऱ्या बघ तर इटन भरलेल्या आणि भारी बघा. हीच पहिली डोल आहे पूर्ण बघा, एवढा पहिल्या डोलीचा भेटलाय आणि तीन डोलीमध्ये कमी भेटलाय. तर याला आता आपण वटून घेऊ. मावरा गावरी पण आहे एक. कोलबी कोलबी छोटी मोठी कोलबी कावऱ्या. नाक आता पूर्ण पसरवतोय त्या कोलब्या भारी आपल्या कोलब्या. आणि यात ही तर एकदम भारी आहे. आता याच्यामध्ये जास्त चिंबोरे आहेत बघा, चिंबोरी ही आपण निवडून घेऊ. मस्त मस्त ताजी मावरा आहे.
की मोठी मोठी कोलबी आहे, यातून आपल्याला असं निवडायला लागेल बघा कोलबे. अशी अशी कोलबी आपल्याला निवडायला लागेल. कोलबीची साईज बघा मित्रांनो, कोलबी साईज, कोलबी कोलबी कोलब्या कशा बघा. तर याला आपण एवढं निवडून घेऊ मस्तपैकी. कोलबी मोठी मोठी बघा, कोलबी कोलबी वेगवेगळ्या प्रकारचे चिंबोरे, चिंबोरे बघा कसले आहेत. या निवख्यात निवख्या निवख्या निवखी. आणि हे आहे ती कावरी, कावरी मस्त की भरलेली आहे कावरी. फुल. तर बघा आपल्याला पहिली डोलीची मोठी कोलबी बघा, कशी मोठी कोलबी आहे. आणि छोटी कोलबी, छोटी कोलबीची रास आहे आपल्याकडं. हा मिक्सिंग मावा हा एक फक्त हे पहिल्या डोलीची अर्धी. अजून बघा हे असं भरलेलं आहे एरिया. तर याच्यामध्ये जास्त चिंबोरे आहेत, याच्यामध्ये जास्त चिंबोरे कोलबी सगळे आहेत. अंड्यांवाले एक चिंबोरी पण आहे. तर पहिले हे ठेवून द्यावं आपण बघा मस्त. कोलबी कोलबी मोठी आहे कोलबी.
रुक रे खेकडं काय
तर चिंबोऱ्या डोलीमधल्या चिंबोऱ्या दाखवतोय. कोलबी तर बघली, रास रास आहे रास. जशी डोल उवतली ना तर चिंबोऱ्या या इकडं तिकडं धावतील.
पेटीले पेटी बाई नाही काहीच नाही टाक.
पहिले नाखवा चिंबोर काढतोय, कारण चिंबोर काढला नाही तर इकडे तिकडे पळाल ते चावतील. चिंबोरीची भारी आहे, भरलेलं कार इटन भरलेले चिंबोर आहे. डोलीचा मावरा डोली. एक चिंबोरी आहे, हो कवटाची चिंबोरी. अरे किती छोटी आहे तरी कवटाची चिंबोरी बघा. ही एक कवटाची आहे, ही पण झाली असेल, ती एक कवटाची. उसको दे रे, उसको दे. ही एक कवटाची. बघा अंड्यावाली चिंबोरी, किती अंडे आहेत बघ, करोडो अंडे असतील एका चिंबोरीच्या कवट्याच्या अंडीमध्ये. बघा अजूनही थोडी मोठी होईल, आता ही सुरुवात आहे. हे सुरुवातीला येलो येलो असतं, नंतर मोठी आहे झाली ना अंडी का थोडी काली काली पडते.
टाकून
हां तर मित्रांनो बघा आपण हिला सोडून देऊ, नाका बोलते सोडून दे बघा, कारण हे अशी अंड्यानवली चिंबोर आपल्याला सोडायला पाहिजे, कारण आपल्याला चिंबोड्या वाजलं तर हिला सोडून दे पण पाण्यामध्ये. बघा अंडी मस्त डायरेक्ट गेली पाण्यात. चिंबोर चिंबर भारी चिंबोर आहे. तर मित्रांनो बघा माकली आहे, बघा माकली आहे, कोलबी आहे बघा, मस्त की मिक्स मावरा आहे, वडा वगैरे बघा, वडा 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 मस्त की वडा आहे. तर आपण हे निवडाचं काम करू बघा, मस्त
मावराची टोपली काय टाकलं?
ती ना मोठी मोठी साईजची कोलबी आहे मस्त का, कोलबी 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 कोलबीची साईज बघा मित्रांनो, कोलबीची साईज मस्त भारी भारी कोलबी आहे मोठी.
जरा
तर मित्रांनो का मावरा मस्त की आपली कोलबी बघा, कोलबीची रास छोट्या मोठ्या मिक्स मिक्स मावरा. आणि आपला नाखवा मस्त की आपला मावरा मस्त नाखवाचे पार्टनर बघा मावरा निवडतले. कोलबी बघा, कोलबी मोठी कोलबी बघा, कोलबी कोलबी या साईडला पण आहे. अजून आपल्या डोली बाकी आहेत, ही पहिलीच डोल चालू आहे अजून.
डबा दे, डबा दे.
तर आपण हे सर्व निवडून घेऊ.
पाणी डब्बा.
तर मित्रांनो बघितले आजची डोलीचा मावरा, कारण खूप दिवस आपण डोलीवर नव्हतो आलो, आज आलो. डोलीची कोलबीची रास पडली, मिक्स मावरा पण आहे, बोई ढोकळी. तर आपल्याला तर मित्रांनो आजची तुम्हाला डोलीची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.